लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं मोबाईल चोरी करणारे संशयित दोघांना अटक केलेली आहे. या कारवाईत यश साळुंके आणि समीर खान या दोघांना अटक करण्यात आलेली असून त्यांच्याकडून चोरीचे मोबाईल हस्तगत करण्यात आलेले आहे. दरम्यान विनोद कुमार हरिजन हे 21 जानेवारी रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास योगेश्वर अपार्टमेंट ते गजानन रो हाऊसकडे मोबाईलवर बोलत पायी चाललेले होते. याचवेळी पाठीमागून मोपेडवर आलेल्या दोघा इसमांपैकी पाठीमागे बसलेल्या एकानं हरिजन यांच्या हातातील 8,000 रुपये किमतीचा मोबाईल हिसकावून तो चोरून पाथर्डी रस्त्यानं पलायन केलं. या प्रकरणी जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. गुरुवारी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शरमाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पथक गस्त घालत होते. वडाळा पाथर्डी रस्त्यावर गस्त घालत असताना जगन्नाथ चौकालगत नंबर नसलेल्या मोपेडवरून दोन युवक संशयास्पदरित्या मार्गक्रमण करत असताना पोलिसांना दिसून आला. त्यांना थांबवून त्यांची चौकशी केली असता त्यांनी पहिल्यांदा उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलीस ठाण्यात त्यांना आणून त्यांची चौकशी केली असता 18 वर्षीय यश साळुंके आणि 20 वर्षीय समीर खान यांनी गुलमोहर नगर पाथर्डी फाटा ते पाथर्डी गाव सर्कल रस्त्या दरम्यान मोबाईल हिसकावल्याचं कबूल केलेलं आहे. हे दोघंही पांडवनगरी येथील रहिवासी असून या दोघांना चोरीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.